नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यातल्या विविध भागामध्ये सप्टेंबर महिना आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि अखेर या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुपटीने मदत करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत, आपण जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आपण कोणत्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, सर्वप्रथम ते तुम्हाला जिल्हे सांगणार आहे. त्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. म्हणजे राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी किती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि जिल्हानिहाय आकडेवारी आपण अतिवृष्टी नुकसान भरपाईची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आतापर्यंत जवळपास 12,000 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि अजूनही धाराशिव जिल्ह्यातील पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. फक्त धाराशिव जिल्ह्यातले पंचनामे बाकी आहेत. त्यामध्ये लातूर जिल्ह्याचे सुद्धा पंचनामे पूर्ण झालेत आणि लातूर जिल्ह्यातील 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट मदत म्हणजे हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयाची नुकसान भरपाई लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केली जाणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 6,44,000 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन हे शेतकरी पात्र केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 6,44,000 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील 4,59,000 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,16,000, जालना जिल्ह्यातील 2,54,127 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर परभणी, जालना, हिंगोली, लातूर या सर्व जिल्ह्यातील पंचनामे करण्याचे काम सध्या संपलेलं आहे, म्हणजे पंचनामे पूर्ण झाले आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे सुद्धा पंचनामे 90% पूर्ण झाले आहेत, फक्त 10% पंचनामे बाकी आहेत. याचबरोबर बीड जिल्ह्याचं आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचे सुद्धा 70% पंचनामे पूर्ण झाले आहेत. नांदेड जिल्ह्याचे सर्व 100% पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि हे सर्व पंचनामे पूर्ण आता येणाऱ्या आज पंचनामे आज किंवा उद्या पंचनामे पूर्ण होतील आणि पंचनामे पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना हे सर्व पंचनामे सुपूर्त करण्यात येतील आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांना आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व पैसे मंजूर होतील. आणि याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना लवकरात लवकर पोहोचवण्यात येणार आहेत आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून हे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजुरी देऊन या सर्व प्रस्तावांना मंजुरी देऊन शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. ज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर अमरावती, याचबरोबर वाशिम, अकोला, सोलापूर, पुण्यश्लोक, अहिल्यानगर या सर्व 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 12 जिल्ह्यातल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा GR 23 September 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. जुलै आणि ऑगस्ट 2024 या कालखंडामध्ये या 12 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीपाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे अखेर राज्य सरकारने 12 जिल्ह्यामध्ये 237 कोटी 67 लाख 13 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यातील जून ते जुलै ऑगस्ट, जून जुलै व ऑगस्ट, जून जुलै ऑगस्ट या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील फक्त 765 शेतकऱ्यांना 51 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील 10,506 शेतकऱ्यांना 12 कोटी 90 लाख, यवतमाळ जिल्ह्यातील 5,348 शेतकऱ्यांना 5 कोटी 47 लाख, बुलढाणा जिल्ह्यातील 10,337 शेतकऱ्यांना 13 कोटी 58 लाख, वाशिम जिल्ह्यातील 641 शेतकऱ्यांना 72 लाख रुपये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे सर्व अमरावती विभागातील 5 जिल्हे. मित्रांनो, हे अमरावती विभागातील अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे 5 जिल्ह्याचं फक्त जून जुलै ऑगस्टपर्यंतचं ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंतची नुकसान भरपाई आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये जर 15 ऑगस्टच्या नंतर जर पाऊस पडलेला असेल तर त्याचे वेगळे पंचनामे सुरू झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणसाल की बाबा आमच्या जिल्ह्यातले एवढे शेतकरी पात्र आहेत, मग आम्ही एवढे शेतकरी जिल्ह्यामध्ये 3-4 लाख आणि आमचे फक्त 700 800 2000 10,000 शेतकरी पात्र आहेत. तुम्ही म्हणसाल की असं म्हणसाल तर तसं नाही आहे की ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचे पंचनामे सध्या सुरू आहेत, त्याच्यामध्ये लाखो शेतकरी तुमच्या जिल्ह्यातील पात्र होणार आहेत, हे मात्र नक्की मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुणे विभागातील जी 3 जिल्हे आहेत, ज्यामध्ये पुणे जिल्ह्यातील 7,779 शेतकऱ्यांना 4 कोटी 58 लाख 71 हजार, सातारा जिल्ह्यातील 2,083 शेतकऱ्यांना 84 लाख, सांगली जिल्ह्यातील 18,306 शेतकऱ्यांना 11 कोटी 13 लाख 25 हजार आणि एकूण पुणे विभागातील 28,168 शेतकऱ्यांना 16 कोटी 56 लाख 82 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो सर्वात जास्त शेतकरी आता कोणत्या जिल्ह्यातील पात्र आहेत, ज्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील 49,298 त्यांना 57 कोटी 72,42,000, वर्धा जिल्ह्यातील 40,863 त्या शेतकऱ्यांना 36 कोटी 91 लाख रुपये. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 84,349 या शेतकऱ्यांना 74 कोटी 29 लाख, नागपूर जिल्ह्यातील 15,332 शेतकरी या शेतकऱ्यांना 18,36,56,000 आणि एकूण गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर या चारही नागपूर विभागातील 1,89,000 शेतकऱ्यांना 1,89,843 शेतकऱ्यांना 187,29,96,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर गडचिरोली असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम आणि बुलढाणा, वाशिम या सर्व 12 जिल्ह्यातील या सर्व 12 जिल्ह्यातील दोन या सर्व 12 जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना या सर्व 12 जिल्ह्यातील 2,45,608 शेतकऱ्यांना 237,07,13,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि मित्रांनो, ही सर्व 12 जिल्ह्यामध्ये 23 सप्टेंबर 2024चा GR आहे. त्यामुळे सरकारने हा GR काढलेला आहे. तो GR तुम्ही maharashtra.government.in या साईटवर जाऊन पाहू शकता. आणि जून, जुलै आणि ऑगस्टचा 15 दिवस म्हणजे ऑगस्टचे पहिले 15 दिवस 15 ऑगस्टपर्यंतचं ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. मग त्या जिल्ह्यामध्ये जर 15 ऑगस्ट नंतर वेगवेगळ्या भागामध्ये जर नुकसान झाले असेल तर त्याची भरपाई भेटणार आहे. याच्यानंतर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील भरपाई शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे, त्याचा GR येणं बाकी आहे. त्यामुळे ही जी मदत आहे 23 सप्टेंबर 2024 रोजी जे काही GR निर्गमित केलेला आहे त्या GR मध्ये जर असं सांगितलं की जून, जुलै आणि ऑगस्टचे 15 दिवस पहिले 15 ऑगस्टपर्यंतची ही नुकसान भरपाई आहे. याच्यानंतर जर नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. त्या शेतकऱ्यांना सुद्धा वेगळा GR काढून त्यांना मदत देण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.